लोकसभेच्या निवडणूक प्रचारादरम्यान रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे यांच्या टॅगलाईन या प्रत्येकाच्या बोलण्यात होत्या. आणि या टॅगलाईन कोणत्या होत्या तर पुण्याची पसंत मोरे वसंत आणि काय म्हणतात पुणेकर, निवडून येणार धंगेकर. मात्र प्रत्यक्षात जेव्हा अंतिम निकाल आला त्यावेळी मतदारांनी या दोघांनाही सपशेल नाकारलं आणि बाजी मारली ती भाजपचे उमेदवार असणाऱ्या मुरलीधर मोहोळ यांनी. त्यातही वसंत मोरेंचा सोशल मीडियावरती असणारा दबदबा, त्यामुळे त्यांचा फॅन फॉलोअर्स मोरेंना भरभरून मतं देईल आणि तारून नेईल असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र प्रत्यक्षात असं काहीच घडलं नाही. त्यामुळे सोशल मीडियावरील हिरो वसंत मोरे हे पुण्याच्या मैदानावर झिरो ठरलेत का आणि मोरेंचे सोशल मीडियावर असणारे लाखो फॉलोअर्स कुठे गेलेत असा प्रश्न उपस्थित होतोय. वसंत मोरेंची सोशल मीडियावरती प्रचंड म्हणजे प्रचंड क्रेज आहे. त्यांची छोटी जरी पोस्ट पडली तरी त्यावरती मोठ्या प्रमाणात लाईक्स आणि कमेंट्सचा पाऊस पडतो. एवढंच काय तर ऐन लोकसभेच्या तोंडावर मोरेंनी मनसेला जय महाराष्ट्र केल्यावरती लाखो युजर्सने अक्षरशः कमेंट्सचा महापूर आणला होता. हे सगळं पाहता मोरे हे लोकसभेच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतं आपल्या बाजूने वळवणार असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र असं काहीच घडलेलं नाही. वसंत मोरे हे वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर पुणे लोकसभेची निवडणूक लढले, मात्र त्यांच्या हाती मोठं अपयश आलं. त्यांना मिळालेल्या मतांमुळे ते साधं आपलं स्वतःचं डिपॉझिट सुद्धा वाचवू शकलेले नाहीयेत. त्यामुळे माझे सोशल मीडियावरती लाखो फॉलोअर्स आहेत असं सांगणाऱ्या मोरेंना त्यांच्या लाखो फॉलोअर्सचा लोकसभेत फायदा न झाल्याने सोशल मीडियात हिरो असणारे वसंत मोरे हे पुण्याच्या मैदानावरती मात्र झिरो ठरलेत अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात मोरे आणि धंगेकरांच्या टॅगलाईन हे प्रत्येक सामान्यांच्या मुखी होत्या. त्यामुळे पुण्याचा निकाल धक्कादायक लागणार का अशी शंका येऊ लागली होती. मात्र अंतिम निकालात ही शंकाही खोटी ठरली. पुणेकरांनी मुरलीधर मोहोळांना तब्बल 5,84,728 मतं देत दिल्लीला पाठवले. तर कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत जादुई निकालाने आमदार झालेल्या रवींद्र धंगेकरांना 4,61,690 एवढी मतं मिळाली आहेत. तर सोशल मीडियावरती आणि खास करून युवकांमध्ये क्रेज असणाऱ्या वसंत मोरेंना म्हणजेच तात्यांना अवघी 32,012 इतकीच मतं मिळाली आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोशल मीडियावरती हिरो असणाऱ्या वसंत मोरेंचे नेमके फॉलोअर्स आहेत तरी किती? वसंत मोरे हे सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह असतात. त्यांच्या पोस्टला लाखो लाईक्सही मिळतात. तर वसंत मोरेंचे फेसबुकला जवळपास 5,68,000 एवढे फॉलोअर्स आहेत.
तर एक्स म्हणजेच ट्विटरवरती त्यांचे 47,000च्या वरती फॉलोअर्स आहेत आणि इन्स्टावरती तब्बल 1,55,000 फॉलोअर्स आहेत.
एवढ्या मोठ्या फॅन फॉलोअर्सचा मोरेंना लोकसभा निवडणुकीत फायदा होईल असं बोललं जात होतं. मात्र प्रत्यक्ष निकालानंतर हा दावा फोल ठरला असून सोशल मीडियावरती हिरो असणारे तात्या हे लोकसभेच्या मैदानात झिरो ठरलेत हे मात्र नक्की आहे. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.